नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे ऐंशी गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सरासरी दर एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक आठ हजार सातशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.